दुधाळ गाईंना चारा कोणता द्यायचा, कसा द्यायचा, यासाठी काही आपल्याला अनुभव आणि माहिती असणे गरजेचे आहे. तर दुधाळ गाईंना हा विविध प्रकारचा मोकळ्यापणे चारा चारायचा, म्हणजे ज्याच्यात अनेक प्रकारचा चारा असेल, ज्याच्यातून पोषक तत्वे मिळतील, ज्याच्यातून अन्नद्रव्य सर्व कॅल्शियम मिळेल, सर्व मिळेल. यामुळे ज्यामुळे दूध वाढेल, दुधातील घटक वाढतील, दुधातील फॅट वाढेल आणि दूध उत्पादन वाढेल. असा मोजका चारा द्यायचा नाही की पाला चारा देऊन बंदिस्त केले की मोजका चारा देतात, मग दुधामध्ये अनेक घटक मिळत नाही. असं मुक्तपणे संचारपणे चारायचं. विविध प्रकारचे तण, विविध प्रकारचा चारा आणि विविध प्रकारचे घटक अवलंबून असतात, उपलब्ध असतात. त्यामुळे दूध वाढते, दुधाची क्षमता वाढते व मोजकेच दोन तीन प्रकारचे चारे दिले तर चाऱ्याचं काहीही होत नाही. आणि चारा वाढण्यासाठी असा एक आमचे वडील आहेत, आता पूर्वीपासून चारा चारतात, ज्यामुळे आणि गाई लवकर अनेक प्रकारचा चारा खाल्यामुळे गाई लवकर गाभाया जातात, लवकर वर्ध होत नाहीत, निरोगी राहतात आणि गाईचं उत्पादन क्षमता वाढती, दूध क्षमता वाढती आणि गाई निरोगी, सुदृढ आणि मजबूत राहतात. मोजकाच घटक द्यायचा नाही, मोजकाच घटक दिले त्याच्यामध्ये सर्व घटक मिळत नाही. असं विविध प्रकारचं तण, चारा, झाड झुडपे असं हे करायचं, असं मुक्तपणे संचारपणे चरू द्यायचं, जेणेकरून दुधाळा हे सर्व आमच्या दुधाळ गाई सहाला सहा दुधाळ गाई ते बाकीच्या तीन चार गाई दुधाळ नाहीत. तर ह्यांना असा चारा आम्ही चारतो. ह्या पद्धतीने आमचं मुक्त संचार पद्धतीने गायपालन आहे, ज्याच्यामध्ये पाणी, चारा सर्व फ्री, रानावनात, जंगलात. तर बघा हे किती प्रकारचा तण आहे, किती प्रकारचं हे गवत आहे. यामुळे जास्त दूध उत्पादन वाढतं आणि जास्त दूध उत्पादन तर वाढतं, दुधाचा फॅट वाढतो, गाईची प्रजनन क्षमता वाढते, तसेच गाईचं आयुष्यसुद्धा वाढतं. वासरूसुद्धा विविध प्रकारचा क्षारयुक्त घटक असलेला चारा खाऊन ज्या म्हणजे दुधामध्ये सर्व घटक गेल्यानं वासरूसुद्धा निरोगी आणि सुदृढ राहतात. मोजका चारा दिल्याने त्याच्यामध्ये पूर्ण घटक मिळत नाहीत आणि जेणेकरून गाईला पोषक हे मिळत नाही, ज्यामुळे दूध उत्पादन क्षमता वाढणार नाही, प्रजनन क्षमता वाढणार नाही आणि वासरांना चांगल्या प्रकारचं दूध म्हणजे फॅटयुक्त दूध, चांगलं विविध प्रकारचा चारा, विविध प्रकारचे तण, विविध प्रकारचे झाडे झुडपे वनस्पती खाऊन जे निरोगी असतात हे झ झाडे झुडपे वनस्पती. बघा आता हे किती प्रकारची वनस्पती, झाडे झुडपे. आता हे आम्ही लाईव्ह दाखवत आहे, काही असं हे व जागेवर बसून सांगत नाही किंवा असं मार्गदर्शन हे आम्ही प्रत्यक्ष करतो. हा आमचा मुक्त संचार पद्धतीचा अनुभव आहे. त्याच्यात मारवेल असेल, कंबरमोडी असेल, मुसळमोडी असेल, गाजर गवत सोडून इतर काही जे आपले आहेत, उन्हाळी असेल, हे इतर आपले मोहरा असेल, शेवगा असेल, तण असेल, बुरबुडा असेल, कंबरमोडी असेल, मुसळमोडी असेल, अशी विविध प्रकारचा चारा खायला मिळतो, जेणेकरून गाईला खूप फायदा होतो.
हाय पूर्वी अशा प्रकारचा विविध प्रकारचा चारा मुक्तपणे पद्धतीने रानावनात जंगलात नेऊन चारायचे, म्हणून पूर्वीचे पशु गाय बैल बिमार पडायचे नाहीत, आजारी पडायचे नाहीत. गाई जास्त प्रजनन करायची, जास्त वेत करायची आणि गाई जास्त दूध द्यायचं. याचे एकमेव कारण हे की विविध प्रकारचा चारा आणि मुक्तपणे, जेणेकरून गायांना व्यायामसुद्धा मिळतो, आरामसुद्धा मिळतो आणि गाई चांगल्या पण राहतात. हे आहे आमची असा पद्धतीने जर केलं तर उत्पादन चांगलं होतं. बघा, हे करा तुम्ही. ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत, पशुपालन ज्यांनी गायपालन करतात त्यांच्यापर्यंत पाठवा. त्यांना ह्या चारा नियोजन किंवा चाऱ्याबद्दल माहिती, कशा पद्धतीने चारा द्यायचा ह्याची माहिती द्या. गाई लवकर पण गाभाय जाण राहण्यासाठी किंवा गाभण जाण्यासाठी ही पद्धत चारा चारण्याची चांगली आहे. अशा पद्धतीने चारा चारल्याने गाईला विविध प्रकारचे घटक, प्रोटीन, कॅल्शियम जे घटक लागतात ते घटक विविध चाऱ्यातून, विविध वनस्पतीतून, झाडाझुडपातून मिळतात, जेणेकरून गाईची पूर्ण वाढ होते, वासराची पण वाढ होते. गाभण गाईंना असा भरपूर प्रमाणात चारा दिल्याने, भरपूर प्रमाणात हे केल्याने वासरूसुद्धा निरोगी राहते, सुदृढ राहते, वासरू स्ट्रॉंग जन्मते, मजबूत जन्मते. वासरू निरोगी आणि मजबूत जन्मले म्हणताना की या वासरावर सुद्धा कुठला परिणाम होत नाही. प्रजनन क्षमता जे वाढते, विविध प्रकार अशा पद्धतीने चारायचं मुक्त. उगं गोट्यामध्ये बांधायचं, येशीमध्ये बांधायचं, एक दोन प्रकारचे कुठले तर कडवे गवत काहीतरी आणून द्यायचं, मग त्याच्यावर दूध येत नाही, त्याचं वर खर्च जास्त करायचा, मग खर्च करून पुन्हा परवडत नाही म्हणून ते उद्योग डबघाईला आणायचा. दूध उद्योग, दूध व क्षमता इतकी वाढते असे विविध प्रकारचा चारल्याने की ते प्रत्यक्ष अनुभव की करून पाहिल्याशी दिसत नाही किंवा घडत नाही. बघा, ही मुक्त संचार पद्धत किती चांगली. मुक्त संचार पद्धतीमध्ये खर्च बी नाही विशेष म्हणजे. बघा, हे गाय कशी चरत आहे. कसं गाय विविध प्रकारचा चारा भेटल्यामुळे विविध पोषक घटक मिळून आजारी बी राहत नाही, सदृढ राहतात जनावरे आणि मजबूत स्ट्रॉंग राहतात. त्याच्यामुळे कुठलं हे बी उद्भवत नाही गायांना. पहा हे.